नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शिरूरमध्ये पोलिसांची सिनेमॅटिक कारवाई, तीन गावठी पिस्तुलांसह दोन तरुण गजाआड. शिरूर पाबळ रस्त्यावरील अहमदाबाद फाट्यावर रविवारी रात्री पोलिसांनी हॉलिवूडपटाची आठवण करून देणारी धडक कारवाई केली. विनाक्रमांकाच्या दुचाकीवरून कंबरेला पिस्तूल लावून फिरणाऱ्या दोन तरुणांना पाठलाग करून पोलिसांनी जेरबंद करण्यात यश मिळविले असून त्यांच्या ताब्यातून तब्बल तीन गावठी पिस्तुले व दहा जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या कारवाईमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. समीर उर्फ नवाब वजीर शेख, वय वीस वर्षे, राहणार शिरटे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली व दीपक शिवलिंग वांगणे, वय वीस वर्षे, राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहेत. त्यांच्या विरोधात बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून शिरूर न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शिरूर पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक संदेश केंजळे व उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने साध्या वेशात सापळा लावला. संशयितांना थांबवण्याचा इशारा दिला असता त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या चपळाईपुढे त्यांचा डाव फसला. झडतीदरम्यान त्यांच्या कंबरेला गावठी पिस्तुले व खिशात जिवंत काडतुसे आढळली. सध्या दोघांची कसून चौकशी सुरू आहे. ही शस्त्रे विक्रीसाठी होती की कुठल्या गुन्हेगारी कारवाईसाठी वापरण्यात येणार होती याचा तपास पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.